ताज्या बातम्या पाहण्यासाठी 4K चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
चिंचवली शेकीण येथे खंडोबाचा चंपाषष्ठी उत्सव उत्साहात संपन्न. नमस्कार, आपण पाहत आहात 4K digital news channel. Khopoli येथील चिंचवली शेकीण येथील मल्हारनगर येथे स्वयंभू खंडोबा मंदिरात चंपाषष्ठी उत्सव व वर्धापन दिन सोहळा काल मोठ्या भक्तिभावात पार पडला. पहाटेपासूनच दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी मंदिर परिसरात पाहायला मिळाली. खंडोबा देवाची महापूजा, अभिषेक, नैवेद्य आणि आरती अशा सर्व धार्मिक विधी भक्तिमय वातावरणात पार पडले. सकाळी काढण्यात आलेल्या पालखी आणि तळी भंडाऱ्याला भाविकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. दुपारी आणि सायंकाळी आयोजित महाप्रसादात मोठ्या संख्येने भक्तांनी सहभाग घेतला. रात्री पारंपरिक जागरण आणि गोंधळ पार पाडले. सोहळ्याने संपूर्ण वातावरण यळकोट यळकोट जय मल्हारच्या घोषात दणाणून गेले होते. उत्सवाच्या संपूर्ण आयोजनात मांडे परिवार, गावातील महिला मंडळ, तरुण स्वयंसेवक आणि मंदिर समितीने विशेष परिश्रम घेऊन सोहळा यशस्वी केला. धन्यवाद. अशाच 4Kच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूबवरील 4K digital news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातमी आवडली तर बातमी शेअर करा.
माझं नाव उमेश प्रभाकर नांदे. आम्ही 16वं वर्ष आहे. हे स्वयंभू शिवलिंग आहे आपल्या इथे. त्याची आम्ही प्राणप्रतिष्ठा केल्यापासून 150 माणसांपासून आम्ही हा कार्यक्रम चालू केला आणि चंपाषष्ठीच नाही तर महाशिवरात्री, कुठल्याही पौर्णिमा असो, तर प्रत्येक अमावस्या असो, सोमवती अमावस्या देखील इथे कार्यक्रम असतात. पण चंपाषष्ठी हा कार्यक्रम खूप मोठा आम्ही साजरा करतो. बरेच सभासद आपण केलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये हा मार्फत हा कार्यक्रम होतो. तसंच ग्रामस्थ, खोपोली ग्रामस्थ सगळे आपण मिळून आम्ही हा कार्यक्रम राबवतो आणि बरेच इथे नवस केले जातात मुलांसाठी. मूल ज्यांना नसेल किंवा लग्न जमत नसेल अशांचे नवस इथे पूर्ण झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, आतमध्ये चांदीचे पाळणे वगैरे बांधलेले आहेत लोकांनी आणि बाशिंगही सोडतात इथे. आणि बरेच म्हणजे नवस कुठलेही असो, इथे नवस फेडले जातात देवाचे.
हे मंदिर म्हणजे खाजगी आहे की सार्वजनिक आहे?
हे सार्वजनिक आहे.
सार्वजनिक आहे. म्हणजे स्थापना कधी झाली मंदिर?
स्थापना आपली 16 वर्ष झाले, 2010 साली झालेली आहे. इथे आमच्याच कुटुंबाने केली, नांदे परिवारानेच केलेली आहे. पण आम्ही हे आमचं म्हणून ठेवलं नाही, हे सगळं महाराष्ट्राचं आहे. त्यामुळे आम्ही सगळ्यांना मिळून आम्ही हा कार्यक्रम करतो. आम्ही आमचा असं कधी ठेवलं नाही. आता आमच्यावरती हा दुःखाचा डोंगर यावेळेस आमचा आलेला आहे. माझा भाऊ 10 म्हणजे आता 13वा झाले जस्ट आत्ता त्याचं, आत्ता 23 तारखेला. पण हा कार्यक्रम बऱ्याच लोकांनी, आमच्या सभासदांनी हा राबवला आहे. आम्ही आता 3च दिवस झाले आतमध्ये आलोय, पण देवाचा कार्यक्रम असल्यामुळे हा आम्ही ह्याच्यात काही खंड पाडला नाहीये. आमच्या सभासदांनी हा राबवलेला आहे, कारण हे कुलदैवत आहे, याची पूजा अर्चा झालीच पाहिजे.
कुठून कुठून पब्लिक येतात म्हणजे?
हे बरेच लोक आज गोंधळालाच बसायला पुण्यावरून आलेले आहेत. माझ्या मावशीचे मुलं आहेत, तरी बरेच नगर वगैरे बरेच लांबून लांबून, खेडवरून आलेले आहेत, मुंबईवरून आलेले आहेत. आज इथे बरेच माणसं जमलेली आहेत हे गोंधळ कार्यक्रम बघायला आणि नवस फेडायला लोक येतात, लांबून लांबून लोक आहेत इथे.